आस्था रोटी बँकेच्या वतीनं 700 गरजूंना अन्नदान करून देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आस्था रोटी बँकेच्या वतीनं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत अन्नदान करण्यात आलं. यावेळी लाभार्थींना गोड म्हणून शिरा, जिलेबी, लाडू, पातळ भाजी, मसालेभात, चपाती आणि फळांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे, निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, संपदा जोशी, नरेश रेस, अविनाश माचरला, अनिता तालिकोटी, विद्या माने यांची उपस्थिती होती. तर सोरेगाव हबीब अनाथ आश्रमातील ध्वजवंदनासाठी संपदा जोशी, छाया गंगणे यांची उपस्थिती होती. ध्वजवंदनानंतर मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. संस्थेचे भुतडा सर आणि सुवर्णा बेले यांनी आस्थाचे आभार मानले. तसंच सोलापुरातील विविध झोपडपट्ट्यांमध्येही अन्नदान करण्यात आलं.
लायन्स क्लबचे senior member, cabinet officer MJ Lion Kalpeshji Malu यांच्या वतीने 15 ऑगस्ट निमित्त सर्व गरजूंना मोफत अन्नदान वाटप सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात येत आहे. तरी सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.